पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी वाळू तस्करांच्या मुसक्या वेळा कोपरगाव नेवासा तालुक्यातील दहा आरोपींना या जेरबंद केल्या एकसष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल कारवाई या कारवाईत जप्त करण्यात आला सिंगम पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांची ही पुन्हा दमदार कारवाई केल्याचं पाहायला मिळालं टिटवाळा न्यूज साठी प्रतिनिधी सचिन खरात सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशांनी चालू आहे अशीच कारवाई यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती चालू आहे धन्यवाद नमस्कार मी परीक्षणी पोलीस उपाधीक्षक संतोष खाले आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेले आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री दोन ते तीनच्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे चार डम्पर आणि एक ट्रॅक्टर म्हणून आला तर आम्ही त्या ठिकाणी सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन अंतर्गत एक डम्पर ित्या वाहतूक करताना मला आढळून अशी एकूण आमच्या विशेष पथकाने या अवैधरित्या वाहनची उपसा करणाऱ्या व हो वाहतूक करणाऱ्या एकूण सहा वाहनांविरुद्ध कारवाई करून सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण एकसष्ट लाख अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे तसेच